आनंद आहे जवळपास चौदा वर्षानंतर खेड नगर परिषदेवरती शिवसेनेचा भगवा पुन्हा एकदा फडकलेला आहे आणि फक्त भगवा झेंडा नाही तर महायुतीच्या मार्फत एकवीस शून्य सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे खेड नगर परिषदेमधील जनतेने निवडून दिलेले आहेत मी सर्व जनतेचे मनापासून आभार मानतो त्यांनी दाखवलेला शिवसेनेवरचा हा विश्वास नक्कीच उद्या पाच वर्षामध्ये विकास कामातून आम्ही सार्थ करून दाखवू कार्यकर्त्यांची मेहनत म्हणजे सर्व शिवसैनिकांची मेहनत आज सतरा नगर चौक हे शिवसेनेचे निवडून आलेले आहेत तीन नगर चौक हे महायुतीच्या निवडून आलेले आहेत नगराध्यक्ष या शिवसेनेच्या निवडून आलेल्या आहेत जवळजवळ चौदा वर्षानंतर रामदासभाई ज्या वेळेला खेड नगर खेड मतदारसंघाचं नेतृत्व करत होते त्यावेळेला शंभर टक्के शिवसेनेपासून निकाल लागायचा युद्धपासून निकाल लागायचा त्याची पुनरावृत्ती आज पुन्हा खेडमध्ये होताना पाहायला मिळते एकच सिद्ध होत खेड हा शिवसेनेच्या बालकीला होता आजही राहील उद्या राहील किंवा कोकणामध्ये कोकणामध्ये जो काही विजय प्राप्त होतोय की पुढच्या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांची नांदी आहे शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांवरती शिवसैनिकांनी आणि जनतेने कोकणी जनतेचा दाखवला विश्वास आहे मी हेच म्हणेन येणाऱ्या मुंबईच्या महानगरपालिकांच्या निवडणुकांची विजयाची नांदी ही कोकणात सुरू झालेली आहे आणि त्याचा पुनर्वृत्ती नक्कीच मुंबईच्या विजयामध्ये आपल्याला दिसेल दादा नाही तर दापोली आणि चिपळूण मध्ये पण शिवसेनेचा दाबा त्यावर रत्नागिरी जिल्ह्यामधील खेड असेल चिपळूण असेल रत्नागिरी असेल हे शिवसेनेचे बाले किल्ले पुण्यात शिवसेनेनं काबीज केलेले आहेत सर्व विजय उमेदवारांचं मनापासून अभिनंदन करतो रत्नागिरी जिल्हा हा शिवसेनेच्या बाले किल्ला राहिलेला आहे रत्नागिरी जिल्ह्यामधील जनतेने पुन्हा एकदा सिद्ध केलंय होय कोकणी कोकण आणि शिवसेना हे जे समीकरण आहे कधी तुटणार नाही वंदना हिंदू सम्राट शिवसेना म्हणून बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना चालणारा शिवसैनिक जो कोकणामधला आहे जो मुंबईत आहे येणाऱ्या मुंबईच्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये देखील नक्कीच हा ह्याची पुनरावृत्ती करून दाखवेल